गुड मॉर्निंग सगळ्यांना, मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज बघा आपल्या या जास्वंदाला केसरी रंगाच्या खूप भारी फुल आले. इथं आपला हा पांढरा जास्वंद आहे, तर ह्याची तर मी नेहमी तुम्हाला फुलं दाखवत असते. आता ह्याची छाटणी केल्यामुळं ह्याला बघा मस्त मस्त असे एकदम फांद्या फुटायला लागलेत नवीन. आणि म्हटलं चला आज एक एवढं छान टवटवीत असं फुल आले तर दाखवावं व्लॉगच्या सुरुवातीला. कसलं मस्त आहे बघा, हे खूप छान आहे. एकदम ब्राईट असा ऑरेंज म्हणा केसरी म्हणा रंग आहे. आणि हे मध्यभागी दिसतंय ना तुम्हाला, त्याचा चॉकलेटी रंग आहे, त्यामुळे जवळून समोर बघताना खूप भारी दिसतंय. आणि आता हे बघा हातात ठेवलं ना तर माझ्या हाता एवढं हे मोठ्याच्या मोठं आज फुल आले. खूप दिवस झाले याला इतकी अशी फुलं येत नव्हती. आणि आज वरती पण इकडे एक फुल आले ह्याला. हे बघा केवढं सुंदर आहे हे सुद्धा. आज आभाळ आले. हे इकडं आपलं आंब्याचं झाड, खूप मस्त असं हे फुल आले बघा, किती गोड दिसतंय की नाही. तोडलं नाही मी आज, देवपूजा केली पण हे फुल नेलं नाही तोडून. म्हटलं चला राहू द्या झाडाला, कारण काय होतंय इथून आपली किचनची खिडकी, इथून मी सारखं स्वयंपाक करता करता बाहेर बघत असते, त्यावेळेस ह्याच्याकडं लक्ष जातंय आणि भारी दिसतंय म्हणून मी तोडलं नाही ते फुल. आणि आभाळ आले आज, त्यामुळे वातावरण फार शांत शांत असं वाटतंय. लाल जास्वंदाला आपल्या आज भरपूर फुलं आली, ती नेली देवासाठी मी आज. म्हटलं आले बाहेर तर एक मिनिटासाठी तुम्हाला मस्त असं आपलं गार्डन दाखवावं. तर छान छान फुलं वगैरे आलेत. आता कृष्णाचा डब्बा करायचा आहे, ती ट्युशनवरून आली, मग काय काय झालंय ते पण तुम्हाला दाखवते, देवपूजाही दाखवते. मस्त अशी वांग्याची भाजी शिजत घातली होती आणि बाहेर गेले होते, म्हटलं दाखवावं तुम्हाला, मग दाखवते. तर इथं मस्त अशी टिफिनसाठी कुरडईची भाजी केली. कृष्णाची फरमाईश होती की मला आज कुरडईची भाजी पाहिजे म्हणून. इथं मस्त अशी वांग्याची भाजी शिजते. आणि आणखीन कणिक मळली नाही, आज खूप लेट झाले. काल बघितलं असेल तर कालचा माझा स्वयंपाक जवळजवळ 7:30ला कंप्लीट स्वयंपाक झाला होता, कारण दिदोचा 7:15ला मला डब्बा द्यायचा होता, त्यामुळं आज झोपले, त्यामुळे चेहरा सुद्धा बघा थोडासा सुजल्यासारखा वाटत असेल. आणि इकडे आपली मस्त अशी देवपूजा दाखवते. आत्ताच लाईट गेली आहे बघा, त्यामुळं आपला इथला बल्ब जो आहे तो बंद आहे मंदिरातला. तर अशा पद्धतीनं छान अशी देवपूजा सुद्धा करून झाली. सकाळ सकाळी पहिलं काम हेच असतं, देवपूजा करणं, नंतर बाकीचं सगळं. आज काही लाईट नाही आहे, आत्ता जस्ट 5 मिनटं 9:30ला लाईट गेली. आज 9:30 ते 5 वाजेपर्यंत लाईट नाही आहे, त्यामुळे मला पण सुचत नाही की आज काय करावी कामं. लाईट असलं म्हणजे थोडंसं बरं पडतं. आणि आभाळ आल्यामुळं काय होतं की सारखं गरम होतंय. तर आता घेते स्वयंपाक करून आणि नंतर भेटते तुम्हाला. लागली अभ्यास लय झालाय, काय लय झाले. एक तर बेडवर अभ्यासाला बसायचंच नाही कृष्णा, आळस येतो. ही सगळी जवळ बसले, त्यांना बाहेर हाकलाय पाहिजे पहिलं तर. लाडू चिंगी, ही झोपायची जागा आहे का?
सेम झोपली ती बाबूजी.
सेम पोझिशन आहे बघ की दोघाची.
ही मांडीवर झोपलेली, मांडीवर झोपलेली काढली बाहेर.
तर इथं कृष्णा, हा कशाला मांडीव बाहेर झोपवायचं. इथं कृष्णा अभ्यासाला बसली. आणखीन काय बेड आवरलेला नाही, बेडवर तसाच पसार आहे. कारण लेट उठले हे सांगितलं मी तुम्हाला. म्हटलं जाऊ द्या, बेड काय नंतर आवरू शकतो ह्यांना शाळेत पाठवल्यानंतर आपण. आणि लड्डू आणि चिंगी कृष्णापाशी झोपलेत. कशाचं लिहिती बाळा
संस्कृत.
ती? काय मोबाईलमध्ये विरोधार्थी काय समानार्थी शब्द आहेत का?
अगं ती सापडतच नाहीये त्याच्यामध्ये, त्यामुळे.
मग दीदी आले होती, तिला विचार.
दीदी शिकव मला दाखवायचं या.
बर, ट्युशनवरून आली आणि तिचा होमवर्क काय असेल ते कंप्लीट करायला बसली ती. म्हणलं अधूनमधून चक्कर मारावी, मोबाईलमध्ये गेम वगैरे खेळती का बघा म्हणून गेलती. अशी अधूनमधून तशीच न सांगता नाही खेळत, विचारते की आई मी 10 मिनटं खेळू का, आणि मगच खेळती ती. तरी पण आपलं लक्ष द्यायचं काम आहे म्हणून मी एक चक्कर मारून आली. आणि आता मळते कणिक, अजून मळले नाही. तुमच्याशी बोलले डायरेक्ट तिकडं जाऊन आले अचानक. सगळा स्वयंपाक आवरला आणि नाश्त्यासाठी म्हटलं चला आज काय कडधान्य कुठलं भिजत घातलं नव्हतं, मग फणसाचे गर होते घरामध्ये, तर म्हटलं त्याचाच नाश्ता करावा. आणि खरं सांगायचं तर आज मस्त अशी फुलझाडांची भरपूर शॉपिंग केली, त्यामुळे आपला व्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत बघा. काढा की
दिदो.
दे हो दे हो
काढा तुम्ही.
जाता तुम्ही.
गाडी
हो काय अहो गेट लावा, गेट नीट लावा.
गाडी.
दिदो, ए दिदो इकडे ये. मच्छी इकडे की झोपली ती काय?
हा मग काय.
Bye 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 bye. दरी इकडे हळूहळू कर. पिवळा बटन. झोप लागली ती.
होय, वाट बघून तुम्ही मला कंटाळा आला मग.
मग वाट कशाला बघत होती आमची तू?
दरवाजा उघडायला.
होय काय? ती पुस्तक कवाची कवा माघारी घेना.
होय, मग काय देऊन
मग काय 3च दिवस झालेत म्हणलं पैसे देऊ नका वाटल्यास. हो की धर,
हा
ह्याला आता फुलं उमलल्याच कळेल कसं येतंय ते. धर
मग
म्हणलं परत आल्यावर इथनंच नेतो म्हणलं त्याला.
किती गोड आहे बघ की, लय सुंदर दिसते.
घेऊ का?
घे की. माहिती का वास?
नाही.
हा
नाही. ते दही का?
हा, DAP राहिला असं. ही महत्वाचं होतं सगळ्यात जास्त. झाडांना घालायसाठी आणले हे DAP म्हणून. ह्यानं कळ्या वगैरे भरपूर येतात. 200 रुपये किलो झाले. काय बाई अवघडच आहे जरा, सगळं महागच होत चालले. हे बघा एवढी सगळी झाडं आणलीत आज.
घेतलं का?
मस्त वाटलं खूप दिवसातून. बघा तुम्ही आता ब्लॉग बघत असाल तर खूप दिवसातून आज झाडांची शॉपिंग केली. हे DAP तर मस्त बघा, आज खूप दिवसातून झाडांची शॉपिंग केली. आता ठेवले तिथं आणून, हळूहळू हळू एक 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 लावूया, कारण माती आता त्यांना काढावं लागेल बाहेरची उकरून, पाऊस नसेल त्या दिवशी. आणि मग लावताना तर दाखवेनच मी तुम्हाला माती वगैरे कशी तयार करते ती. आणि आबाळाला ऊन नाही, त्यामुळे असं सगळं अंधार अंधार सारखं वातावरण झाले. चला घरात जाऊया. खूप दिवस झाले एक कमेंट येत होती की दिदोचं नाक टोचलंय मी 2 महिन्यापूर्वी सोन्याच्या तारेने आणि ते दाखवा म्हणून. अगोदर एकदा व्लॉगमध्ये मी दाखवलं होतं, पण कदाचित त्यांनी बघितलं नसेल. जवळजवळ 2-3 वेळा तीच कमेंट आली, दाखवा ना, त्याच्या संदर्भात माहिती सांगा म्हणून. तर ही सोन्याची तार आहे आणि 1900 रुपयांना मला बसली होती आणि त्यानंच मी हे नाक टोचलंय तिचं. आणि मस्त आता ते बरं वगैरे झाले, जखम वगैरे काही झालेलं नाही. आणि आज जर तुम्ही कमेंट करणारी व्यक्ती जर हा व्लॉग बघत असेल तर बघितलंय म्हणून नक्की मला कमेंट करा, कारण त्यांची कमेंट खूप वेळा झाली. आणि आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा. नंतर भेटू अशा छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.